येवला शहरात गणेश मूर्तीच्या खरेदीला गणेश भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अवघ्या काही तासावर येऊन ठेपलेल्या गणेश उत्सवाच्या स्वागतासाठी संपूर्ण येवला शहर सजलं असून जागोजागी गणेश मंडळांची स्थापना करण्यात आली. तर यंदा गणेश मूर्तीसह सजावटीच्या साहित्यांच्या किमतीत मोठी वाढ असली तरी भक्तांच्या उत्साहावर त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. गणेश मूर्ती खरेदीसाठी घराबाहेर पडून मोठ्या प्रमाणात गणेश भक्त मोरया मोरया गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत गणेश मूर्ती वाजत गाजत घरी आणत आहेत. येवला koprgaon मेन रोडवरील स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या प्रांगणात असंख्य गणेश मूर्ती विक्रेत्यांनी मोठमोठे स्टॉल लावून मोठमोठ्या गणेश मूर्तींची विक्री करत आहेत. तसेच येवला तालुक्यातील पाटोदा येथे गणेश भक्तांनी गणेश मूर्ती तसेच सजावटीचे साहित्य खरेदीसाठी गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.